खासदार dhananjay mahadik यांनी राहुल गांधी यांची जिथे जिथे यात्रा गेली तिथे काँग्रेस फुटली आहे. मोदी सरकारवर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. संविधान कोणीही बदलू शकत नाही, हे मोदी यांनी सुद्धा सांगितलं आहे. मुद्दा नसल्याने विरोधक असे आरोप करत आहेत. संजय काका पाटील हे एकतर्फी निवडून येतील. महाविकास आघाडीमध्ये तिथल्या जागेवरून गोंधळ सुरू आहे, त्यामुळे महायुतीचा उमेदवार निवडून येईल असं म्हटलं आहे. dhananjay mahadik यांच्या विधानावर आता आमदार satej patil यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेसच्या जागा येणार नाहीत तर मग पाच टप्प्यात निवडणुका का लावल्या, असा सवाल विचारला आहे. मला माहीत नाही ते भाकीत कधीपासून सांगू लागले, ते भविष्य कधीपासून सांगू लागले हे मला माहीत नाही. असे असेल तर माझी कुंडली पत्रिका घेऊन त्यांच्याकडे जावे लागेल. काँग्रेसच्या जागा येणार नाहीत तर मग पाच टप्प्यात निवडणुका का लावल्या? नेते मंडळी फोडायचं काम का करत आहेत? भाजपा अवसान आणण्याचा काम करत आहे, त्यामध्ये तथ्य काहीही नाही, असं satej patil यांनी म्हटलं आहे. यावेळी त्यांनी शाहू महाराज यांच्या प्रचारावर देखील भाष्य केलं आहे. इंडिया आघाडीकडून शाहू महाराज यांना उमेदवारी देऊन प्रचाराची सुरुवात झाली आहे. संभाजी राजे छत्रपती यांचा तीन तालुक्यांचा दौरा पूर्ण होत आला आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये उमेदवारी कोणाला मिळणार यामध्ये शंका आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.